आज आपल्या सर्वांचा त्याच्यावर
आपल्याला राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांनी स्मारक जागा बंजारा समाज बांधव आपण दिले म्हणजे सुद्धा अभिनंदन.
आज आमचा बंजारा समाजाचा बांधव विजय भाऊ उपोषणाला बसले होते. आमच्या अर्जुन भाऊंनी खूप आग्रह केला की त्यांच्या उपोषणासाठी सगळ्यांनी लक्ष घालावं. प्रशासनात प्रयत्न केले, शिंदे साहेबांशी त्यांचं बोलणं करून दिलं. आमचे संजय भाऊ राठोड हे खास त्यांच्यासाठी आज स्वतःच्या मतदारसंघातले सगळे कार्यक्रम रद्द करून इथे आले आणि आम्ही त्यांना खूप मिन्नत केली, खूप विनंती केली. त्यांची तब्येत खराब होत होती आणि 45 वगैरे त्यांचं बीपी ड्रॉप झालं होतं, म्हणून त्यांना सलाईन देखील लावण्यात आलं.
त्यांच्याकडून
आणि आज मी मुख्यमंत्र्यांशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी वचन दिलेलं आहे की ते त्यांना भेट देतील, त्यांच्या डेलिगेशन भेट देतील
ॲम्ब्युलन्स लाव, सदस्य ॲम्ब्युलन्स लाव.
आणि सगळ्या टेक्निकल
कृपया विनंती आपण शेत समाज स्टेज लावलो तर स्टेज हेटे तुझा आहे. कृपया विजय भवाना ॲम्ब्युलन्स उपचारासाठी दवाखाने नेताचा करता हेटे थांबो. आपण स्टेज बावले तर स्टेज क्षमता ती जास्त जर वेगळं तर स्टेज तुटलं आहे. हेटे उतरो हेटे हे सारे विनंती करता.
आणि त्याच्या हातातून माईकच घेतला नाही त्याला वेळच नाही.
माईक काढून घ्या.
असं नाही, त्यांना लक्षात येत नाही आपण काय म्हणतो. तर त्यांचं बीपी ड्रॉप होत होतं. स्वतः मुख्यमंत्री त्यांना बोलले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सोमवार, मंगळवार, बुधवार पैकी एक दिवशी पूर्ण टेक्निकल टीम घेऊन बोलवलं आहे. त्यांना पूर्ण वेळ देणार आहे. पण त्यांच्या माझ्या लायकीपर्यंत ज्या मागण्या होत्या त्यांनी मंजूर केल्यावर त्यांनी उपोषण सोडलं. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की बंजारा समाजाच्या गावांच्या विकासासाठी, तांड्यांच्या विकासासाठी एक वेगळं बोर्ड स्थापन करावं.
हॅलो, कोणतरी जाता ज्यूस लाव.
तसेच त्यांचं म्हणणं होतं की बंजारा समाजाच्या घरकुलांसाठी वेगळी एक प्रयोग करावा. विजयंतीच्या मुलांसाठी जिल्ह्यांमध्ये, बंजारा बहुल जिल्ह्यामध्ये हॉस्टेल करावे. आणि त्यांचं हे मागणं होतं की ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी आश्रमशाळा करावा.
कृपया हेटे उतरो, बाईक चालू बाईक.
त्यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन त्या त्या मंत्रालयात हे फॉलोअप करून करून द्यायचा त्यांना शब्द दिल्यावर त्यांनी उपोषण सोडलं. मी संजू भाऊंचे जाहीर आभार मानते, अर्जुन भाऊंचे आभार मानते की त्यांनी खूप याचा साथ दिला आणि त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं.
ताई, एक राजकीय प्रश्न आहे. मुंडे साहेबांच्या एक राजकीय प्रश्न आहे. मुंडे साहेबांच्या वारसदारावरून
मुंडे साहेबांचे वारस संजय राठोड आहेत, अर्जुन खोतकर आहेत. मुंडे साहेबांचे वारस समस्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत.
आम्ही आहेत पक्के. ओके. हा भाऊ, काय सांगाल?
उपोषण स्थगित झालेलं आहे मागील 8
विजय चव्हाण यांचं उपोषण सोडावं अशी खऱ्या अर्थानं मागणी आमचे स्थानिक आमदार, शिवसेनेचे नेते अर्जुन भाऊ खोतकर यांची होती आणि ते सातत्यानं राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या मागे होते. आणि कालच एकनाथ शिंदे साहेबांचा मला फोन आला, मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला आणि मी जालन्याला या ठिकाणी आलो. आज त्यांच्या मागण्याच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा केलेली आहे. आमच्या विनंतीला मान त्यांनी दिला. उपोषण आम्ही सोडवलेलं आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सर्व शिष्टमंडळासहित ते त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
देवेंद्र फडणवीसनं सांगितलं होतं पोहरादेवीला येताना की जे मागण्या आहेत बंजारा समाजाच्या, एसटी प्रवर्गातून आरक्षण देऊ, मात्र आता सरकार
28 मागण्या होत्या, त्याच्यातल्या 16 मागण्या ह्या सरकारने पूर्ण केलेल्या आहे. पोहरादेवीच्या विकासासाठी सुद्धा सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना सरकारने 724 कोटी रुपये दिलेले आहे विकासासाठी. त्याच पद्धतीनं 16 मागण्या पूर्ण झालेल्या आहे. आरक्षण आणि इतर मागण्या राहिलेल्या आहेत. त्या संदर्भात विजय चव्हाण साहेब उपोषणाला बसले होते आणि हे उपोषण सोडावं म्हणून आमदार महोदय अर्जुन खोतकर साहेब सातत्यानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मागे होते आणि त्यांनी आज पंकजाताई आणि मला खास करून या ठिकाणी पाठवलं आणि उपोषण अर्जुन बाबूच्या खऱ्या अर्थानं म्हणण्यानुसार विजय चव्हाणनी सोडवलं.
पोहरादेवीचा शब्द पाळतील?
हो, नक्कीच. आमच्या 28 मागण्या पूर्ण करण्यासाठी समाजाच्या सर्व प्रश्न शिष्टमंडळासोबत चर्चा होणार आहे.
चला, thank you.
खरं तर तुमच्या मध्यस्थीमुळं
नाही, समाजाला न्याय मिळाला पाहिजे या मताचा मी आहे. त्यामुळं एक कार्यकर्ता अशा पद्धतीने उपोषणाला बसतो हे पाहत नव्हतं आणि त्यांच्या मागण्या रास्त आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आज हे माझ्या पुढाकाराने उपोषण सुटलं, याचा मला आनंद आहे.
मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आम्ही अर्जुन खोतकरांसमोर उपोषणाला बसू.
अर्थात ही जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे आणि मी पूर्ण साथ सोबत देईल त्यांच्या.
Okay, thank you sir.
हो, चला.
जय महाराष्ट्र.